Anjali किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय तांदूळची भाजी. अगदी साध्या सिंपल पद्धतीने पुरवठ्याची अशी तीन ते चार माणसाला एक गटी पुरली जाईल अशा पद्धतीने आपण भाजी बनवणार आहे. तर भाजी बघा आपण स्वच्छ निवडून तीन ते चार पाण्याने धुवून मी इथं ठेवलेली. तर भाजी अशा पद्धतीने आपण निवडली, शेंडे शेंडे वगैरे घेतलेले आहेत. ह्यात कवळ्या काड्या वगैरे काही घ्यायची गरज नाहीये, कारण की ह्या भाजीच्या काड्या थोड्या निबर असतात. तर आपण फक्त असे शेंडे शेंडे काढून घेतलेले आहेत. तर भाजी निवडून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे मी. त्यानंतर त्यासाठी लागणार बघा दोन कांदे बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तिखट मिरच्या आहेत खूप, ह्या तीन मिरच्या मी टेचून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथं दहा बारा लसूण पाकळ्या अशा पद्धतीने टेचून घेतल्या आहेत. एक चमचा इथं जिरं लागल, हिंग लागल, चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी तेल.
तर इथं बघा आता आपण कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण एक पळीभर तेल घालून घेतलेले आहे. तेल तापलं की ह्यामध्ये एक चमचा जिरं टाकूया. त्यानंतर थोडासा हिंग टाकते. जिरं तडतडलं की लगेच आपल्याला इथं टेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण थोडा आपण जास्त वापरलेला आहे भाजीसाठी, छान लागतो. तर दहा बारा पाकळ्या मी इथं बघा टेचून घेतल्या आणि त्या तो लसूण आपण इथे टाकलाय. त्यानंतर एक चमचाभर हिरवी मिरची टाकते, कारण मिरची जास्त तिखट आहे. लसूण चांगला लाल झाला की लगेच दोन चिरलेले कांदे आपण इथे टाकून घेतले. आता कांदा चांगला लसणा इतकाच लाल करून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे तो पण टाकूया. आता कांदा टोमॅटो छान परतलाय बघा. आता आता इथं आपल्याला धुवून घेतलेली भाजी टाकून घ्यायची. तर भाजीतलं पूर्ण पाणी आपण नितळून काढले आणि एकदम कोरडी भाजी आपण इथं फोडणीमध्ये ठेवलेली आहे. तर सर्व गड्डी आपण इथं आता ही कढईमध्ये टाकलेली आहे. आता भाजी बघा एक साईडने धरून वर खाली करूया. तर भाजी सर्व आता वर खाली करून सगळी फोडणी आपण भाजीमध्ये छान मिक्स करून घेऊया. अजून आपल्याला मीठ टाकायचे, मीठ टाकलेलं नाही आपण. तर इथं बघा चवीनुसार मीठ पण टाकून घेतलेले.
तर भाजीला बघा ह्या जास्त पाणी सुटतं. कधी पण तांदूळच्या भाजीला भरपूर असं पाणी सुटतं. तर भाजी एकसारखी करून ह्याच्यावर आपण आता एक पाच मिनिटं झाकण टाकूया. पाच मिनिटं झाकण टाकले तोपर्यंत आपण इथं ज्वारीच्या दोन भाकरी टाकून घेऊया. एका साईडला भाजी उतरवून ठेवली, दुसऱ्या साईडला मी भाकरी टाकायला घेते. तर भाकरीचं पीठ आपल्याला चांगलं मऊसूत असं मळून घ्यायचंय. दोन भाकरीचं पीठ मळले, एका भाकरीचं पीठ बाजूला काढूया. एक उंडा तयार करून पुन्हा एकदा ह्याला चांगलं मळून घेऊ आणि भाकरी थापायला घेऊया. तवा चांगला मोठ्या गॅसवर तापायला ठेवलेला आहे आपण. तर भाकरी आपली आता थापून झालेली आहे. तवा पण चांगला तापलेला आहे. तर तव्यात भाकरी टाकून घेऊ. वरून त्याला छान असं पाणी लावून घेऊया. आता भाकरी आपण इथे एक दोन तीन मिनिटांनी पलटी केलेली आहे. खालच्या साईडने पण भाकरी आपली लगेच भाजली. तर अशा पद्धतीने दोन भाकरी मी आता इथं करून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत आता भाजी बघूया. तर भाजीतलं पाणी बघा बऱ्यापैकी आटून गेलेलं आहे. तर पुन्हा एकदा झाकण टाकलं होतं आपण. तर थोडंसं पाणी आपल्या भाजीमध्ये अजून शिल्लक आहे, तेवढं पाणी पूर्ण आपल्याला ह्या भाजीमध्ये पूर्ण आटवून घ्यायचं.
तर बऱ्यापैकी बघा आता भाजीतलं पाणी आपलं आटलेलं आहे. तर कढईभर भाजी होती बघा आपली, घासभरच भाजी झालेली आहे. त्यासाठी एक तीन चार माणसांना भाजी पुरण्यासाठी दोन कांदे एक टोमॅटो ह्या भाजीमध्ये घातला तर भाजीची चव पण वाढते. आणि अशा पद्धतीने बघा ही आपली तांदूळशाची भाजी तयार झालेली. तर आपण आता एका प्लेटमध्ये भाजी घेऊया. तर इथं बघू शकता भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेतली. सोबत आपण गरम गरम ज्वारीची भाकरी सुद्धा केलेली आहे. तर छान अशी आपण इथं गरम गरम ज्वारीची भाकरी आणि तांदूळशाची भाजी तयार केलेली आहे. तर सुंदर अशी या भाजी भाकरीची चव लागते. आणि अशा पद्धतीने जर तांदूळशाची भाजी तुम्ही आणली तर दोन कांदे कापून थोडीशी पुरवठ्याची अशी ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.